कुची येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये श्रीराम जन्मोत्सवानिमित्त भव्य माऊलीच्या गोल रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रिंगण सोहळ्यास परिसरातील वारकरी संप्रदायाचे भक्त, भाविक, महिला, ग्रामस्थ यांनी मोठी गर्दी केली होती. येथे उत्साहात आणि भक्तिभावात न्हालेल्या वातावरणात टाळ मृदुंगाच्या गजरात आणि श्रीराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तसेच जय श्रीरामच्या जयघोषात पारंपरिक रिंगण सोहळा संपन्न झाला. भक्तांच्या गर्दीने परिसर फुलून गेला होता. वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या तालात सर्व परिसर एक भक्तिरसात चिंब भिजलेला दिसला. गोल रिंगणात माऊलींच्या घोड्यांची शर्यत, उत्साही जयघोष, वारकऱ्यांचा लयबद्ध फेरी आणि वातावरणात घुमणारे हरिपाठ हे सर्व पाहणं म्हणजे भक्तीचा साक्षात अनुभव होता. रिंगण सोहळ्याच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक व आध्यात्मिक वारसा जपला गेला. वारकरी सांप्रदायिक भक्त भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भक्तिमय सोहळ्याचा अनुभव घेतला. यावेळी कुची येथील श्रीराम जन्मोत्सवानिमित्त आयोजित रिंगण सोहळा पाहण्यासाठी झालेली भक्त भाविकांची मोठी गर्दी. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा. एक टाळ्या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. राधा कृष्ण, राधा कृष्ण, माऊली, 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 माऊली. बोला, सर्वांनी बोला हा. माऊली, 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 माऊली. मागे सरा, मागे सरा. माऊली, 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 माऊली. ज्ञानोबा, चला, ज्ञानोबा तुकाराम. मागे सरा, ज्ञानोबा तुकाराम. मागे सरा, कोणी पुढे येऊ नका. ज्ञानोबा तुकाराम, माऊली, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram.